मुसलमानांमध्ये कास्टिझम आहे, ओबीसी आहे ना, शेड्यूल कास्ट आहे.
जे बरोबर आहे ते बरोबर आहे. मी हा कुठे काढलंय तुम्ही? असं आहे आव्हाड साहेब, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही? जे सुप्रीम कोर्टाने कोणाचं आरक्षण काढायला सांगितलेलं नाही.
अध्यक्ष महोदय, अरे नाही बोलेगा. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, आपण जे म्हणालात मुसलमानांमध्ये कास्टिझम आहे, ओबीसी आहे ना, शेड्यूल कास्ट आहे, ख्रिश्चनांमध्ये शेड्यूल ट्राईब आहे, असं नाही आहे.
चला,
आदिवासी ख्रिश्चन आहेत, आदिवासी SC मुसलमान आहेत, SC Christian आहेत, OBC मुसलमान आहेत. त्यामुळे हे विधान चुकीचं होईल, चुकीचं.
असं आहे, माझं विधान नीट ऐका. मी हे सांगितलेलं आहे की जो सुप्रीम कोर्टाने आदेश दिला त्या
मुख्यमंत्री बोलतायत, जरा तरी काहीतरी आपण डेकोरम पाळा. हे काय योग्य आहे का? मुख्यमंत्री बोलतायत, जागेवर बसा, जागेवर बसा.
आदेशाच्या अनुसार जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे. मी हा कुठे काढलंय तुम्ही? असं आहे आव्हाड साहेब, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही? सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही?
नाही नाही, Jitendra Awhad बसा, आव्हाड साहेब बसा.
सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही? जे सुप्रीम कोर्टाने कोणाचं आरक्षण काढायला सांगितलेलं नाही. सुप्रीम कोर्टाने विविक्षित प्रकरणांमध्ये आरक्षणाचा जो गैरफायदा होतोय तो घेऊ नका म्हणून सांगितलेला आहे. तो जर कोणी गैरफायदा घेतला असेल तर कारवाई होईल. सरसकट कारवाईचं कोणी बोललेलं नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं नाही. त्यामुळे कृपया दिशाभूल करू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.